हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. तर ना आता त्या Sarika Devrukhkar यांचा मी व्हिडिओ बघितला. तर लोक काय करतात माहिती का, रस्त्यावरनं चालता चालता गाडीमधल्या लोकांना फसवतात, असा त्यांनी व्हिडिओ टाकलेला आहे. त्यांच्याकडं पाणी मागितलं, पाणी मागितल्यानंतर त्यांनी पाणी दिलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडनं 200 रुपये घेतले. तर आणि जोडीजोडीने फिरतात ती लोकं. तर कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनी सावधान राहा, सतर्क राहा. रस्त्यावर कोण पण हात करतं, पैसे मागतं. नशीब त्यांच्याकडे पैसे मागितले आणि पाणीच मागितलं, तेवढं त्यांनी दिलं म्हणून बरं झालं. कुठं त्यांना धरून मारलं असतं म्हणजे केवढ्याला पडलं असतं. तर अशा लोकांपासून सावधान राहा बाबा. रस्त्याने चालणाऱ्या लोकांना आपण कसं असं आपल्याला वाटतं बाबा गरीब आहेत, झेंडे घेऊन फिरणारे लोक देवाला चाललेत म्हणजे अक्कलकोटला, शेगाववरनं का कुठनं आले होते. तर अशी लोकं आहेत, त्या लोकांपासून सावधान राहा आणि स्वतःची काळजी घ्या. किती कुणावर विश्वास ठेवायचा हेच काय कळत नाही. देवाच्या नावाखाली ही अशी लोकं करायला लागलेले आहेत, खोटं बोलून पैसे मिळवायचं हे असं चाललेलं आहे. आपण जातो म्हणतो जाऊ द्या तिकडं गरीब आहे, जाऊ द्या गरीब आहे, चालल्यात लोक देवाधर्माला म्हणून आपण त्यांना मदत करत असतो. पण हे मदत करणं ही आपली चुकी आहे. कुणाला मदत करायची आणि कुणाला मदत करायची नाही ही आपली चुकी आहे म्हणायचं. त्यांची काय चुकी नाही, पण नशीब मारलं नाही काय नाही, अंगावरचे दागिने म्हणा काय पैसा हडका काढून घेतला केवढं पडलं असतं. तर काळजी घ्या.